कुठं सापडलं की? चल, आज आमची निवृत्ती आणि श्रावस्ती कबीर, म्हणजे हा कबीर माझा भारा छोटा भाचा, निवृत्ती श्रावस्ती मोठे ताई कोलकात्याला जात आहे सुमित सर. तर आता मी त्यांना सोडायला एअरपोर्टला जाणार आहे. तर गाडीमध्ये सामान तर भरतो. तर इथून निघायचं एअरपोर्टला, आठ वाजता पोहोचायचं एअरपोर्टला, छत्रपती संभाजीनगर. हे आमचे संजू भाऊ ते पण आलेत, ड्रायव्हिंग तेच करणार आहेत.
काकू बाय बाय बाबा म्हणा, काकूला बाय बाय म्हणा, काकू Bye bye.
काकूंना पण बाय बाय करायचंय. Bye bye.
हम्म.
अरे मामी बाय बाय म्हण ना.
इकडे मामीला म्हणा, मामी बाय बाय.
अरे बाय बाय.
ठीक आहे, बाय बाय.
क्युटी क्युटी आपीला बाय कर.
चला बाय.
क्युटो ए क्युटो बाय. तुझं तू जागीच नव्हती.
Okay, hi
hi
hi पक्षी.
हाय.
तर चला आम्ही आता निघालेलो आहोत हाय एअरपोर्टकडे, है ना. भेटू पुन्हा, बाय. जात आहे. पाचोडच्या टोल नाक्यावर आम्ही चहा घेण्यासाठी थांबलो आहोत या ठिकाणी. हा थांबा, काहीतरी आवड घे जा. चिप्स, हा चिप्स घ्यावा लागेल. हम्म. कबीराजे, कबीरराजेचे हातगार झालेत काय?
हम्म नको, हाय माझ्या हातात, मी नाही लागेल.
देऊ का शाल त्याला? ग्रीन टोपली का बघू.
बाय.
मामाला ऐका हाय. कितीतरी गेट्स आहेत पिल्या इथं. किती आहेत मामा गेट इथं?
आ, गुड्डू पक्षू चलो. साडेसहा वाजलेले आहेत सकाळचे. आम्ही एअरपोर्टला आलो, औरंगाबाद एअरपोर्टला, छत्रपती संभाजीनगर. पहिल्यांदाच या ठिकाणाहून कोलकात्याला आता फ्लाईटनं जा जात आहोत. अं, यापूर्वी खूपदा आम्ही नागपूर आणि पुण्यावरून गेलो फ्लाईटनं, परंतु संभाजीनगरवरून फ्लाईटनं गेलो नाहीत. फर्स्ट टाईम फ्लाईटनं जात आहोत. स- कारण अं, संभाजीनगर ते कोलकाता फ्लाईट आत्ता अशाच काही दिवसात झालेली आहे, जी पूर्वी नव्हती. त्यामुळं कोलकात्याला जायला फक्त नागपूर आणि मुंबई, पुणे हेच ऑप्शन होते. कार तिकडं संजू भाऊन लावली. चला, मी आता दाखवतो तुम्हाला. मस्तपैकी लागलेत अरायवलला. सकाळी साडेचार वाजता सुरू झालेला हा प्रवास, साडेसहा वाजले. किती वाजता घरी पोहोचता तुम्ही? सात, म्हणजे कोलकात्यामध्ये तीन वाजता. या ठिकाणी प्रवेश प्रस्थान सुंदर वाटायले एअरपोर्ट. हो, ओके, बाय बाय. या ठिकाणी मला या ठिकाणी लगेज आपलं द्यावं लागतं, चेक करावं लागतं. सुंदर असा परिसर आहे आपल्या विमानतळाचा. ॲक्च्युली मी काय गेलो नाही या ठिकाणाहून कधी. चलायचं, चला.
मित्रांनो, बाहेर पडलो मी एअरपोर्टच्या. या ठिकाणी खूप खास वाटलं मला एअरपोर्ट आपलं. बऱ्याच विद्यार्थी दशेमध्ये असताना संभाजीनगरलाच शिकायला होतो मी भरपूर दिवस. या ठिकाणी एअरपोर्टवरती आल्या आल्या तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांचा हा उभा पूर्णाकृती पुतळा पाहायला मिळतो. सुंदर, कारण इथे याच शहरामध्ये खूप सारे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. वेरूळ, अजिंठा याच बाजूला आहे, त्यामुळं जागतिक पर्यटक जे आहेत ते या ठिकाणी येत असतात आणि बुद्ध धम्माचा अभ्यास करणारे सुद्धा देशाविदेशातून लोक या ठिकाणी येत असतात. या औरंगाबाद एअरपोर्ट. तर मला आज आंदोलन सुद्धा आहे, दोन महत्त्वाचे आंदोलन आहेत आज महाराष्ट्रभरामध्ये, देशाभरामध्ये. एक आहे ई व्ही एमच्या संदर्भानं, जे ई व्ही एम आणि ओबीसीची जातीनिहाय जनगणना करण्यासंदर्भात भारत मुक्ती मोर्चा आग्रही आहे बऱ्याच वर्षापासून. तर ओबीसीची जातनिहाय जनगणना होत नाही, एकोणीसशे एकतीस नंतर ती झाली नाही. त्याच्यानंतर आता एस सी एस टीची जी जनगणना होते परंतु ओबीसीची होत नाही. त्या अनुषंगानं त्यांनी एक फार मोठं आंदोलन देशाभरामध्ये वामन मेश्राम यांच्या नेतृत्वामध्ये छेडलेलं आहे. तर आणि दुसरं एक आंदोलन आहे की आताच लातूर या ठिकाणी एक विद्यार्थिनी जिचं नवोदयमध्ये असताना संशयास्पद मृत्यू झाला होता त्या विद्यार्थिनीचा, अनुष कुमारी अनुष्का पाटोळे, बारा वर्षाच्या विद्यार्थिनीचा, तिच्या संदर्भानं आज परभणी जिल्हास्तरीय आंदोलन आहे, महाराष्ट्रामध्ये आंदोलन आहे आणि जिल्ह्यावरती आंदोलन होत आहे. या दोन्ही आंदोलनाला मला आता इथून जवळपास तीन तासाचा प्रवास करून जायचं आहे. चला ठीक आहे, बाय. खूप जास्त झाले मला माझ्या कारपर्यंत, लांबपर्यंत चलत यावं लागलं. खरं तर संभाजीनगरमध्ये थांबायचं होतं मला, परंतु हे तुम्हाला सांगितलं आंदोलन आहे, त्यामुळे मला तिथे पोहोचणं पण आवश्यक आहे. ओके.
सातला बसलो.
चला मित्रांनो, मी आता निघालो होतो आम्ही वापस. माझ्यासोबत आहेत आमचे मित्र संजू भाऊ. आणि तुम्हाला म्हणलं परभणीला आंदोलन आहे, त्यामुळे लवकर जाणं आहे, नाही तर संभाजीनगरमध्ये आम्हाला मला पण काम होतं, थोडं थांबायचं होतं. आम्ही दोघं अवघ्या दोन तासामध्ये पाथरी ते संभाजीनगरच्या एअरपोर्टला, औरंगाबाद एअरपोर्टपर्यंत संजू भाऊनी गाडी आणली सकाळी. तर आम्ही साडेचारला निघलो होतो, साडेसहाला इथे पोचलो. आता वापस निघालेलो, तर इथे थांबू. चलो बाय.